विधानसभा निवडणूक 2024साठी ratnagiri जिल्ह्यात 1747 मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे. जिल्ह्यात 13,23,413 मतदार आपापल्या मतदारसंघातील आमदारांचे भविष्य EVM मशीनमध्ये बंद करणार आहेत. गेले महिनाभर सुरू असलेल्या निवडणूक कार्यक्रमातील आजच्या मतदान उत्सवासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झाले आहे. या लोकशाहीच्या उत्सवाला कोणतेही गालबोट लागू नये यासाठी जिल्ह्यात 2400 पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तर CRPFच्या 6 कंपनी सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. जिल्ह्यात होणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी जिल्हा प्रशासन आता सज्ज झाले आहे. जिल्ह्यातील पाचही मतदारसंघांमध्ये मंगळवार सकाळपासूनच मतदान साहित्य वाटपाची लगबग सुरू होती. प्रत्येक मतदान केंद्रावर मतदानासाठी आवश्यक साहित्य ताब्यात घेण्यासाठी निवडणूक कामातील कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित होते. मतदान साहित्यासह संबंधित मतदान कर्मचाऱ्यांना अपेक्षित मतदान केंद्रांवर घेऊन जाण्यासाठी ST बसेससह खाजगी वाहनांचीही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. ही सर्व वाहनं आता आपापल्या मतदान केंद्राकडे रवाना झाली आहेत. जिल्ह्यात मतदानासाठी 279 ठिकाणी पडदानशीन मतदान केंद्र उभारण्यात येणार आहेत, तर 6 ठिकाणी महिलांसाठी खास असे सर्व मतदान अधिकारी या महिला कर्मचारी असलेले मतदान केंद्र उभारण्यात येत आहे. तसंच 6 ठिकाणी दिव्यांगांसाठी मतदान केंद्र आणि 5 ठिकाणी युवा मतदान केंद्र उभारण्यात आलं आहे. मतदान प्रक्रियेसाठी जिल्ह्यातील 8388 कर्मचाऱ्यांची आवश्यकता असून सध्या जिल्हा प्रशासनाकडे 9143 कर्मचारी उपलब्ध आहेत. तर मतदान प्रक्रियेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये अथवा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी जिल्ह्यातील 1350 पोलीस कर्मचारी आणि जिल्ह्याबाहेर 1050 पोलिसांसह 16 अधिकारी तैनात करण्यात आले आहेत. सोबतच CRPFच्या 6 तुकड्या सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. तर होमगार्डचे 120 कर्मचारी निवडणूक कामी घेण्यात आलेले आहेत.